तर जय शिवराय, जय श्रीराम भावांनो, पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या नावाने खतरनाक व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आज मी तुमच्यासाठी या ठिकाणी वेडिंग इन्व्हिटेशन व्हिडिओ एडिटिंगवर एकदम खतरनाक ट्युटोरियल घेऊन आलेलो भावांनो. आणि भावांनो, आजच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी एकदम खतरनाक व्हिडिओ डिझाईन प्रोव्हाइड करणार आहे भावांनो वेडिंग इन्व्हिटेशनची. आणि अशा प्रकारची वेडिंग डिझाईन तुम्हाला YouTubeवर कुठे पाहायला भेटणार नाही भावांनो. एकदम युनिक कन्सेप्ट आणि युनिक टॅबलेट्स आज मी तुमच्यासाठी या ठिकाणी एकदम खतरनाक व्हिडिओ वेडिंग डिझाईन घेऊन आलेलो आहे. आणि या डिझाईनसाठी लागणारे जे मटेरियल आहे त्याची संपूर्ण जी झिप फाईल आहे तर ती या ठिकाणी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आणि त्यासाठीचा लागणारा जो पासवर्ड आहे तो सुद्धा या ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठे भेटून जाईल, त्यामुळे आपला व्हिडिओ स्किप न करता पहा. तर भावांनो, आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय की झिप फाईल एक्सट्रॅक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा काहीसा इंटरफेस येईल. यामध्ये तुम्ही पाहू शकता पहिला फोल्डर JPG, त्यानंतर काइन मास्टरचे प्रोजेक्ट रेडी तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहे, त्याच्यानंतर PLP file आणि त्याच्यानंतर जे व्हिडिओ टॅम्पलेट तुम्हाला लागणार आहे विदाऊट प्रोजेक्ट एडिटिंगसाठी तर ते सर्व आपण तुमच्यासाठी प्रोव्हाइड केलेले आहे. तर जो आपला पहिला फोल्डर असणार आहे तर त्यामध्ये मी तुम्हाला JPG 5 provide केलेले आहे, ज्याचा प्रेफरन्स घेऊन तुम्ही या ठिकाणी पुढे पाहू शकता. मी तुम्हाला एक एक JPG open करून दाखवतो, ज्याचा प्रेफरन्स घेऊन तुम्ही या ठिकाणी तुमची डिझाईन व्हिडिओ डिझाईन क्रिएट करू शकता. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही झूम करून पाहू शकता कशा प्रकारे आपण एडिट केलेले आहे. मी तुम्हाला PLP मध्ये कशा प्रकारे एडिट केलेले आहे ते दाखवूनच देईल. त्याच्यानंतर काइन मास्टर प्रोजेक्ट या ठिकाणी आपण मी स्वतः तुम्हाला या ठिकाणी काइन मास्टरमध्ये कसे ॲड करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर ते सुद्धा आपण या ठिकाणी ॲड करून घेऊया नंतर. त्यानंतर आपल्याकडे या ठिकाणी तुम्हाला PLP file HD क्वालिटीच्या 5ही हाय रेझोल्युशनच्या तुम्हाला PLP file या ठिकाणी प्रोव्हाइड केलेल्या आहे, ज्याचा वापर करून तुम्ही टेक्स्ट चेंज करू शकताय. त्यानंतर फॉन्ट्स वगैरे चेंज करून वेगळ्या पद्धतीने सुद्धा तुम्ही डिझाईन या ठिकाणी क्रिएट करू शकताय. त्यानंतर तुमच्यासाठी या ठिकाणी ज्यांच्याकडे जे विदाऊट प्रोजेक्ट काइन मास्टर आहे, ज्यांच्याकडे प्रोजेक्ट काइन मास्टर नाही आहे, तर त्यांच्यासाठी स्पेशली आपण दोन टॅबलेट सुद्धा या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहे, ज्याचा वापर करून ते विदाऊट काइन मास्टर प्रोजेक्ट सुद्धा एडिटिंग करू शकतात आणि जर काइन मास्टरचा प्रोजेक्ट असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा एडिटिंग करू शकतात. तर आता मित्रांनो, आपण कशा प्रकारचे PLP file तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहे तर ते या ठिकाणी मी तुम्हाला पिक्सल लॅबमध्ये दाखवून देतो कशा प्रकारचे PLP file. तर त्यासाठी आपल्याला पिक्सल लॅबच्या मेन विंडोवरती जायचे. तर आता आपण या ठिकाणी पिक्सल लॅबच्या मेन विंडोवरती जाऊया.
तर भावांनो, या ठिकाणी फायनली आपण आलो या ठिकाणी पिक्सल लॅबच्या मेन विंडोवरती. तर या ठिकाणी डिफॉल्टच्या ऑप्शनवरती टच करायचं आणि इझिली या ठिकाणी डिलीट करून घ्यायचे. इथं डिलीट the ऑब्जेक्टवर क्लिक करायचे, इथं ओकेवर क्लिक करायचे. त्यानंतर या ठिकाणी थ्री डॉट वरती जायचे आणि ओपन .plp वर इझिली आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला .plp वर क्लिक करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी ॲरो क्लिक करून मोठे फोल्डर सिलेक्ट करायचे. या ठिकाणी आपला फोल्डर जो आहे तर तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा. आपण डाउनलोड्समध्ये तो फोल्डर आपला ठेवलेला आहे. तर डाउनलोड्समध्ये आपण पहिल्यांदा जाऊया. आपला डाउनलोड्समध्ये या ठिकाणी आपला जो फोल्डर आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता निंगर्सिया वेडिंग इन्व्हिटेशन. या ठिकाणी PLP मी या ठिकाणी इझिली 1 नंबरची PLP open करून घेतो. माझ्याकडे आधीपासूनच या ठिकाणी ज्या PLP file आहे ते ओपन आहेत पिक्सल लॅबमध्ये, तर त्यामुळे मी या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी ॲड करत नाही. तर इथं आपल्याला तुम्हाला फक्त ओपन ॲड करायचे. मी आता तुम्हाला या ठिकाणी सिम्पली दाखवण्यासाठी ओपन ओनली करतो. ओपन ओनलीच्या ऑप्शनवरती टच केल्याच्या नंतर इझिली या ठिकाणी आपली PLP file यामध्ये ओपन होऊन जाईल. या ठिकाणी ओके कन्फर्मेशन आलेलं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी बॅक जायचे. तुम्ही या ठिकाणी पुढे पाहू शकता या ठिकाणी इन्फिनिटी फॉन्ट वापरलेले आणि फक्त तुम्हाला या ठिकाणी दोनच टेक्स्ट चेंज करायची इथे गरज आहे. बाकी सगळं आपण या ठिकाणी प्रॉपर या ठिकाणी अलाइनमेंट करून तुम्हाला दिलेले आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव चेंज करू शकता. इन्फिनिटीमध्ये नाव दिलेले आहे. तुम्ही या ठिकाणी AMS India font कन्व्हर्टरमध्ये तुम्ही या ठिकाणी इझिली हे नाव चेंज करू शकता. यामध्ये हलवू शकता नाव. जर तुम्हाला काही ॲड करायचं असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमचे फॉन्ट्स वापरून सुद्धा ॲड करू शकता. आणि हा या ठिकाणी इंट्रो पेज आहे तर पत्रिकेचा, तर हा इंट्रो पेज होता. त्यानंतर आता मी या ठिकाणी जो आपला दुसरा 2 नंबरचा पेज आहे तर तो या ठिकाणी दाखवतो. यामध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय हे 2 नंबरचं पेज आहे. डायरेक्टली या ठिकाणी मी PLP दाखवून देतो तुम्हाला. यामध्ये जो इन्फिनिटी फॉन्ट आहे तर तो या ठिकाणी चेंज झालेला आहे थोडासा. तर मी ओरिजिनल तुम्हाला या ठिकाणी पुन्हा एकदा दाखवून देतो .plp मध्ये जाऊन की कशा प्रकारे आपली जी PLP file आहे ती क्रिएट झालेली आहे. ओरिजिनल PLP file मी तुम्हाला या ठिकाणी दाखवून देतो. तर पुन्हा एकदा डाउनलोडच्या ऑप्शनमध्ये जायचं आपल्याला आणि या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपण या ठिकाणी 2 नंबरची जी PLP file आहे तर ती ओपन अँड ॲड करून घेतोय, ओपन ओनली करतोय. तर या ठिकाणी आता ती सुद्धा या ठिकाणी थोड्याच वेळात या ठिकाणी ओपन होऊन जाईल, कारण या ठिकाणी फॉन्ट्स प्रॉब्लेममुळे सुद्धा या ठिकाणी फॉन्ट्स काही वेळा दिसत नाही. पण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता आपण ही फाईल इम्पोर्ट केली तर माझ्या जे पिक्सल लॅबमध्ये थोडासा फॉन्टचा प्रॉब्लेम असल्या कारणाने आपला इन्फिनिटी फॉन्ट दिसला नाही. पण या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय या ठिकाणी मी जी दुसरी PLP file save करून ठेवलेली आहे त्याच्यामध्ये इझिली हा फॉन्ट दिसतोय आणि इथे तुम्ही चेंज सुद्धा करू शकताय. या ठिकाणी फक्त नवरदेवाचे जे फॉन्ट आहेत, नवरा नवरीचे जे फॉन्ट आहेत आपले, तर ते फक्त इन्फिनिटी दिलेले आणि त्याच्यानंतर नॉन कन्व्हर्टेड फॉन्ट जास्तीत जास्त द्यायचा आपण प्रयत्न केला. तुम्ही या ठिकाणी पुढे पाहू शकता सर्व एडिटेबल लेयर्स आहे आणि या ठिकाणी हलवू शकताय, कुठे या ठिकाणी चेंज करू शकताय. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे तुम्ही चेंजिंग वगैरे करू शकता. या ठिकाणी फोटो टाकून इझिली तुमची पत्रिका तयार करू शकता. त्यानंतर आपण या ठिकाणी 3 नंबरची जी PLP file तर ती मी या ठिकाणी तुम्हाला दाखवून देतो. त्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी जायचं आहे, PLP वर क्लिक करून 3 नंबरची PLP मी तुम्हाला आता दाखवतो. तर पाहू शकता या ठिकाणी 3 नंबरची PLP सुद्धा इझिली या ठिकाणी ओपन झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही सुद्धा पाहू शकता त्याचं सुद्धा अलाइनमेंट सेमच आहे. या ठिकाणी फक्त नाव चेंज करायचे तुम्हाला आणि फोटो चेंज करायचा आहे. आणि या ठिकाणी तुम्ही मोर फेस या ठिकाणी हाईड सुद्धा करू शकता. मागे फ्लॅग सुद्धा या ठिकाणी सेपरेट फ्लॅग दिलेला आहे, या ठिकाणी ऍड करू शकताय तुम्हाला आवडला तर, नाहीतर ठेवू शकताय किंवा काढून सुद्धा टाकू शकताय. त्यानंतर आपल्याकडे या ठिकाणी शुभविवाहाची जी चौथी स्लाइड आहे, या ठिकाणी चौथी स्लाइड मी ओपन करतो शुभविवाहाची. तर चौथी स्लाइड या ठिकाणी डाउनलोड्समध्ये आपल्याला भेटून जाईल. तर या ठिकाणी आपल्या फोल्डरमध्ये आपण जातोय, त्यासाठी आपल्याला तुमच्या त्या फोल्डरमधून एक एक करून या ठिकाणी तुमच्या PLP file या ठिकाणी पहिल्यांदा ॲड करून घ्यावं लागतील. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता पुढची जी स्लाइड आहे तर ती मी तुम्हाला दाखवतो, ओपन ओनली करतोय. या ठिकाणी ही स्लाइड पाहू शकता, एकदम क्रिएटिव्ह अशी शुभविवाहाची PLP आणि PNG वापरलेली आपण आणि एकदम नादखुळा अशी PLP file या ठिकाणी क्रिएट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी शुभविवाहाची PNG पाहू शकता, एकदम नादखुळा आणि अट्रॅक्टिव्ह अशी दिलेली. त्याच्यानंतर मागे मोर पीस तुम्ही बघितलेच असतील, एक नंबर दिसेल दिलेले. तुम्ही कुठे या ठिकाणी वेडिंग इन्व्हिटेशन असो किंवा वेडिंग अॅनिव्हर्सरी असो, त्याच्या मागे या ठिकाणी इझिली ॲड करून दुसरी वेडिंग इन्व्हिटेशन व्हिडिओ बनवू शकताय किंवा वेडिंग इन्व्हिटेशन बॅनर सुद्धा या ठिकाणी क्रिएट करू शकता किंवा वेडिंग अॅनिव्हर्सरीचा बॅनर असेल तो सुद्धा, या तिन्ही बॅनरला तुम्ही या ठिकाणी इझिली या ठिकाणी ही PNG add करू शकता. या ठिकाणी PLP मधून सेव्ह करून तुम्ही या ठिकाणी इझिली वापरू शकताय. अशा प्रकारची युजेबल अशा PNGचा आपण या ठिकाणी PLP फाईलमध्ये यूज केलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी यामध्ये तुम्हाला जी लास्टची आपली PLP file आहे तर ती या ठिकाणी ओपन ओनली करून दाखवतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी विवाह स्थळची एकदम अट्रॅक्टिव्ह असं नाव दिसतं. या ठिकाणी रोजा नावाचा फॉन्ट वापरलेला आहे लॉन्सच्या नावाला, तर एकदम खतरनाक अशी डिझाईन झालेली ही सुद्धा PLP file एकदम नादखुळा अशी तुम्हाला क्रिएटिव्ह अशी दिलेली. तर अशा प्रकारे आपण या ज्या 5 PLP file आहे तर ते मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. तर याच्यामध्ये आता या ठिकाणी काइनमास्टर प्रोजेक्टमध्ये या कशा वापरायच्या आणि कशा प्रकारे या ठिकाणी काइनमास्टर प्रोजेक्ट क्रिएट कसा केलेला आहे आपण, तर ते मी तुम्हाला या ठिकाणी इझिली ॲड करून काइनमास्टरमध्ये दाखवतो. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी काइनमास्टरच्या मेन विंडोवरती जायचे. तर आता आपण या ठिकाणी इझिली काइनमास्टरच्या मेन विंडोवरती जाऊया.
तर भावांनो, या ठिकाणी आलोय आपण काइनमास्टरच्या मेन विंडोवरती. तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी कोपऱ्यामध्ये ऑप्शन दिसतोय की इम्पोर्ट. तर इम्पोर्टच्या ऑप्शनवरती इझिली टच करायचं आहे आपल्याला. इम्पोर्टच्या ऑप्शनवरती टच केल्याच्या नंतर आपली फाईल तुम्ही ज्या फोल्डरमध्ये सेव्ह केलेली या ठिकाणी एक्सपोर्ट केलेली, तर या ठिकाणी मी डाउनलोड्समध्ये या ठिकाणी आपली फाईल टाकलेली होती. तर त्याच्यानंतर जो आपला मेन प्रोजेक्ट आहे तर पहिल्यांदा आपण तो मेन प्रोजेक्ट आपण या ठिकाणी ॲड करून घेऊ. मेन प्रोजेक्टवर क्लिक केल्यानंतर डायरेक्टली इझिली तुमचा प्रोजेक्ट या ठिकाणी यामध्ये ॲड होऊन जाईल. तर हे बघा, इम्पोर्टिंग काइनमास्टर प्रोजेक्ट या ठिकाणी 100% झालेला आहे, प्रोजेक्ट इम्पोर्ट कम्प्लिटेड. तर या ठिकाणी डायरेक्टली ओपन झाला आपला प्रोजेक्ट. तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता एकदम कडक अशा डिझाईन्स टेम्पलेट्स वापरलेले आहे आपण यामध्ये सर्व. या ठिकाणी आता मी तुम्हाला प्ले करून दाखवतो प्रोजेक्ट कशा प्रकारे. तर यामध्ये तुम्हाला फक्त या ठिकाणी एक सोपं काम करायचं, ज्या PNG फाईलमधल्या PNG आणि JPG आपण सेव्ह करणार तर त्या फक्त इथे या ठिकाणी रिप्लेस करायच्यात. इझिली रिप्लेस करू शकताय तुम्ही. या ठिकाणी मी फक्त एक फाईल तुम्हाला रिप्लेस करून दाखवतो. फक्त या ठिकाणी दाबायचे तुम्हाला आणि ऑलच्या ऑप्शनवरती या ठिकाणी तुमचा जो फोल्डर असेल त्या फोल्डरमधून तुम्हाला इझिली सिलेक्ट करायचं. या ठिकाणी हा JPGचा फोल्डर आहे. एक सिम्पली मी या ठिकाणी यामध्ये एक स्लॉटमध्ये एक JPG select केली आणि या ठिकाणी रिप्लेस केली. तर अशा प्रकारे तुमची JPG या ठिकाणी इझिली रिप्लेस होऊन जाईल, हे बघा या ठिकाणी अशा प्रकारे होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही रिप्लेस सुद्धा करू शकताय. आणि त्याच्यानंतर डायरेक्टली तुम्हाला या ठिकाणी जो तुमचा प्रोजेक्ट आहे तर तो सेव्ह करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला जी या ज्या स्लाइड आहे तर जी ज्या ठिकाणी ॲडजस्ट करायची त्या ठिकाणी ॲडजस्ट करा आणि त्याच्यानंतर डायरेक्टली तुम्ही या ठिकाणी एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती सेव्ह करून घ्या. आता सेव्ह करण्यासाठी तुमच्यासमोर या ठिकाणी ऑप्शन आहे FHD 1080q आणि 30 पल्स आणि या ठिकाणी जे बिट रेट राहणार आहे आपलं तर 16.48 Mbps आपण या ठिकाणी ठेवत असतो आणि सेव्ह ॲज व्हिडिओवर या ठिकाणी इझिली टच करून घ्यायचे. तर आता जो आपला दुसरा प्रोजेक्ट आहे तर त्याच्यासाठी आपण या ठिकाणी रिटर्न.